नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला सांडगे बनवणार आहोत. तर हे मटकीच्या डाळीचे आणि हरभऱ्याच्या डाळीचे आपण सांडगे बनवलेले आहेत. तर अतिशय खमंग लागतात, त्याचबरोबर करायलासुद्धा खूप सोपे आहेत आणि झटपटही तयार होतात. अगदी पटापट आपले हे सांडगे जे आहे ते करून होतात. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण या ठिकाणी मटकीची डाळ जी आहे ती 1 किलो घेतलेली आहे. हे प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर ही डाळ आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आपल्याला ती डाळ निसून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खडे वगैरे काय असेल तर ते पाहायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ 250 ग्रॅम घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ आपल्याला जास्त वापरायची नाही, नाहीतर जे सांडगे आहेत ते अगदी चवदार असे लागत नाही. त्याच्यामुळे हरभऱ्याची डाळ जी आहे ती अगदी आपण थोडी घेतलेली आहे. आता हे आपण एकत्र केलेलं आहे आणि हे आपण आता बाहेरून दळून आणणार आहोत गिरणीमधून किंवा मिक्सरला सुद्धा दळू शकता, कारण हे जे पीठ आहे ते आपल्याला खूप जास्त बारीक असं दळायचं नसतं, तर अगदी जाडसर असं हे पीठ दळायचं असतं. त्यामुळे काय होतं तर आपल्याला जे सांडगे आहेत ते तोडायला सोपे जातात, अगदी झटपट आपले सांडगे तोडून होतात. त्यासाठी हे पीठ जे आहे ते अगदी रवाळ असंच आपल्याला दळून घ्यायचं असतं. आता याचं वाटण बनवणार आहोत, त्यासाठी जिरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर मीठ, कारण मिठामुळे जिरे पटकन बारीक होतात म्हणून मीठ टाकून हे आपण जिरे अगदी बारीक करून घेतले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, लसूणसुद्धा जास्त घातलेला आहे आणि जिरंसुद्धा थोडंसं जास्त घालायचं आहे, यामुळे खमंग असे सांडगे तयार होतात. त्याच्यामध्ये लाल तिखट मी 2 चमचे घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. तर हे वाटण आपण ह्या पिठामध्ये घालूयात. तर अतिशय या पद्धतीने केलेले सांडगे खायला खमंग असे होतात, छान लागतात. तर सर्व वाटण आपण याच्यामध्ये घातले. त्यानंतर पाव चमचा, मोठा चमचा आहे, हळद घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण जिरे बारीक करताना सुद्धा मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवूनच आपल्याला याच्यामध्ये आता मीठ ॲड केलेलं आहे. आता सर्व जे वाटण आहे ते या पिठामध्ये आधी एकत्र करून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे जे पीठ आहे ते घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही. सांडग्याचं पीठ जे आहे ते घट्ट असंच मळलं जातं, जास्त पातळही करायचं नाही, घट्ट पीठच आपण मळून घेणार आहोत. तर त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून मऊ असं परंतु घट्ट आपण हे पीठ मळून घेणार आहोत. मळायलासुद्धा अगदी सोपं जातं. आता पाहू शकता या ठिकाणी आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे आणि मी घट्टसुद्धा मळलेलं आहे. आता आपण याला तेल वगैरे अजिबात लावणार नाही, कारण सांडग्यांना पुन्हा तेलाची वास येण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे पीठ आता असंच झाकून ठेवलं होतं 10 मिनिटांसाठी. हे पीठ भिजण्याची सुद्धा आवश्यकता नसते, परंतु बाकीची थोडीशी तयारी करूपर्यंत आपण हे ठेवलेलं होतं. त्यानंतर एक छोटा असा गोळा काढून घेतलेला आहे आणि बाकीचं पीठ आपण झाकून ठेवलेलं आहे. एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटामध्येच सांडगे मी घालणार आहे.
कारण आपण अशा पद्धतीने सावलीला बसून सांडगे घालू शकतो. सांडगे हे फॅनच्या हवेखाली सुद्धा वाळतात, परंतु एक ऊन तर द्यावं लागतं. त्यामुळे जर ताटामध्ये घातले आणि पुन्हा आपण उन्हामध्ये वाळवायला ठेवले तर हे सोपं जातं, म्हणून मी अशा पद्धतीने हे ताटामध्ये घालून घेणार आहे. तर पीठ जर थोडंसं चिटकत असेल किंवा पटापट तोडण्यासाठी आपल्याला बोट जे आहे ते पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे. त्यामुळे सांडगे जे आहेत ते हाताला चिटकत नाही आणि पटापट आपले घातले जातात. त्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आणि पीठ आपण जाडसर दळल्यामुळे काय होतं की सांडगे तोडायला आपल्याला सोपं जातं. जर बारीक पीठ दळलं तर ते चिकट होतं आणि त्यामुळे सांडगे तुटत नाहीत. त्यामुळे पीठ दळताना हे आपल्याला जाडसर असंच दळायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी हे ताट पूर्ण भरून सांडगे घालून घेतलेले आहेत. आता पूर्ण ताट भरल्यानंतर आपल्याला हे जे ताट आहे ते उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तुम्ही फॅनच्या हवेखाली सुद्धा वाळवू शकता, तसे सुद्धा सांडगे वाळले जातात, परंतु मी हे उन्हामध्येच वाळवून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व सुद्धा सांडगे घालून मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त असे वाळलेले आहेत. छान आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर टिकतात, त्याला जाळी वगैरे अजिबात लागत नाही. अगदी मस्त असे आपले सांडगे खमंग तयार झालेले आहेत. तर याची भाजीसुद्धा मस्त लागते चवीला. याची भाजीचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करणार आहे. आता हे सांडगे जे आहेत ते अगदी परफेक्ट प्रमाणासह आपण बनवलेले आहेत, खायलासुद्धा अगदी खमंग लागतात. तर ही सांडग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर कमेंट करून सांगा आणि ट्राय देखील करा. आणि चॅनलवर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.